श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पहा आज आपण काय करणार आहे, हा आहे भोपळा. भोपळ्याची भाजी कोणाला आवडत नाही काही नाही, पण अशा पद्धतीने जर केली ना तर भोपळा एक आवडीने आणि च चवीने खाणार. पहा ही भोपळ्याची भाजी आपली सेम पावभाजी आहे ना तशी लागते खायला. लाल मिरच्या, लसण, आलं घेऊन मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि भोपळा छानपैकी बारीक चिरून कुकरमध्ये दोन किंवा तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या. हे पहा हिरवी मिरची, ते लाल मिरची, लसण वगैरे फिरून घेतले आणि आपल्याला ह्याच्यात जिरे, मोहरी आणि हे जे मिक्सरला मिरची वगैरे दळून घेतली ते टाकायचं आणि छान परतून घ्यायचं. ते परतल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यात भोपळा टाकायचा आणि छान हलवून घ्यायचा. थोडासा हिंग टाकायचा हे आणि पावभाजी मसाला घालायचा, शेंगदाण्याचं कूट घालायचं. काय होतं, हॉटेल असल्यामुळं व्हिडिओ पूर्ण शूट करता येत नाही, पण जेवढं होईल तेवढं माझं दाखवण्याचा प्रयत्न चालू असतो. शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ घालायचं, पावभाजी मसाला घालायचा आणि सर्व लोकं खूप आवडीने भोपळा खातात. ज्यांना आवडत नाही ते हे आपलं आजचं वरण भात जे आपलं रोजचं आपण वेगळे वेगळे मेनू बनवतो. हे कांद्याची पात बनवलेली आहे, ही पण पातळ भाजी बनवलेली आहे, भेंडी बनवलेली आहे इथं. म्हणजे रोजचे वेगळे वेगळे आपले मेनू चालूच राहतात. लोकांना कोणाला ही भाजी आवडते, कोणाला आवडत नाही, मग असं आपण वेगळे वेगळे भाज्या बनवत राहतो. इथं पहा हे वांग्याची भाजी चालू आहे. लोकांची ऑर्डर असली का मग आपण असं बनवून देतो. हे दोडका बनवतोय पहा, दिवसभर हे रुटीन असं चालूच राहतं. कधी लोकं जास्त येतात, कमी येतात, त्याच्यामुळं आपल्याला वरवर भाज्या बनवतच राहावं लागतं. हे पहा दोडका आहे, त्याच्यामध्ये मी मूगडाळ टाकली. दोडक्यामध्ये मूगडाळ टाकली ना तर मग खायला पण छान लागतो. आणि बारीक गॅसवर मग छान असा मऊ सूत शिजून घ्यायचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करत जा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मला टाकता येतात. धना पावडर, ला गरम मसाला, लाल तिखट हे सगळं मी ह्याच्यामध्ये घातलेले, काश्मीरी लाल मिरची. आणि छान हलवून परतून ह्याच्यात पण आपल्याला शेंगदाण्याचं कूट वगैरे घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. मग भाजी एकदम छान होते. शेंगदाण्याचं कूट वगैरे व्यवस्थित असलं, मूगडाळ थोड्या वेळ भिजू घालायची, मूगडाळ भिजू घालून नंतर टाकायची, म्हणजे छान लागते खायला पण. लोकांना कसे दोडक्याची भाजी आवडत नाही, पण अशी ह्या पद्धतीने केली का तर लोक भरपूर खातात. हे पहा आपण वांग जे आहे ते वाफेवर असं शिजत असतो. वरी ताटामध्ये पाणी ठेवायचं आणि छान शिजून घ्यायचं.
बारीक गॅसवर एकदम वांगे पण छान होता. आणि वांग्याची भाकरीसोबत, शेवग्या शेंगासोबत बाजरीची भाकरी लोकांना आवडते, तर मग अशी बाजरीची भाकरी पण द्यायची त्यांना बनवून खायला. कोणाला पोळ्या लागतात, चपात्या, तर मग त्या बनवायच्या. दिवसभर हे रुटीन आपलं चालूच राहतं असं. दिवसभर एक प्रत्येकाची वेगळे वेगळे ऑर्डर असते, त्या ऑर्डरनुसार आपण बनवून देत असतो. पहा आपली वांग्याची भाजी पण झाली आणि गरमागरम वांग्याची भाजी भाकरी खायला गरमागरम छान लागते. आपल्याकडं फॅमिली जेवायला आलेली आहे तर मग त्यांच्यासाठी हे आपण बनवलेलं आहे. पहा हे घरी पण आपण असं जेवायला वाढून घेतलेले आहे स्वामींना ताट. आधी स्वामींचा नैवेद्य असतो, मग नंतर बाकी आपलं जे आहे ते गिऱ्हाईकांना देत असतो. पहा स्वामींची आपली किती छान पूजा झालेली आहे. रोज सकाळी स्वामींची पूजा, चहा, दूध, नाश्ता आपण जे बनवतो ते व्हिडिओ.